आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने मराठवाड्यामध्ये विविध अन्याय, अत्याचार, खून प्रकरण झालेत, त्याचा न्यायिक दृष्टीने आज निषेध करावा, कारण बहुजन विकास अभियान एक सामाजिक संघटना आहे. म्हणून आम्ही या सर्वांच्या वतीने उदगीरमध्ये तानाजी सोनकांबळ्याचा मजुराचा मृत्यू झाला, परभणीमध्ये एका 10 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झाला, जालन्यामध्ये धनगर समाजाच्या युवकांना बेदम मारण्यात आले. हे सर्व घटना महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहेत, पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करणाऱ्या घटना आहेत. महाराष्ट्रामध्ये माफिया राज माजला आहे, म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करावा, उदगीरमध्ये करावा. उदगीर सामाजिक चळवळीचे केंद्र असल्यामुळं आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने या सर्व घटनेचा, माणुसकीला विरोधात असल्या घटनेचा आज आम्ही ठिकाणी निषेध करतो. आमची मागणी आहे, उदगीरमध्ये तानाजी सोनकांबळे मजुराचा मृत्यू झाला, त्याला मुलं बाळ आहेत, त्याला लेकरं बाळ आहेत, त्याला किमान 50,000 लाखाची मदत शासनाने करावी. जे कोण दोषी असतील त्या दोषीवर कडक शासन करावं. माणूस किडामुंग्या नाही, माणसाला मारणं म्हणजे किडेमुंगी नाही. महाराष्ट्रामध्ये माणसाची किंमत राहिली नाही आणि जे कोणी मारेकरी असतील त्यांना कडक शासन करण्यात यावं. अहो, परभणीमध्ये एका चिमुकलीचा, भंगाराच्या चिमुकलीवर बलात्कार झाला, त्या बलात्कारीला तात्काळ कारवाई व्हावी, त्याचा गुन्हा दाखल करावा, ही मागणी आमची आहे. त्या देखील चिमुकलीला 50 लाखाची मदत करण्यात यावी. जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा युवक असेल, महादेव मंदिरात का गेला म्हणून खोक्या नावाच्या त्या भोसलेनी त्याला बेदम मारलं. आज तो खोक्या आज अटक आहे, पोलिसांनी त्या खोक्याला अटक केलं आहे. अशी प्रवृत्ती आज राजकीय लोकांच्या उदास असल्यामुळे अशी प्रवृत्ती आज जोमायचं काम करताय. माझी विनंती आहे सरकारला, त्या खोक्याला माझी विनंती आहे, गुंडाला विनंती आहे, खोक्या बोका आका तुम्हाला सर्वांना आमची विनंती आहे, तुमच्यावर वेळ आल्यानंतर कोणतं राजकीय पुढारी तुमच्या साथीला येणार नाही, कोणत्याच राजकीय पुढारी तुम्हाला सहकार्य करणार नाही. तुमच्या वेळ आल्यानंतर हेच आमदार खासदार म्हणजे तुमच्या विरोधात पहिली बाईट देतात. म्हणून मला सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये असा गुंडाराज माजू नये यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ठोस पावलं उचलावीत आणि महाराष्ट्राला लागणारा हा हुकुमशाहीचा, तानाशाहीचा कलंक त्वरित पुसून काढून अशा सर्वसामान्य लोकांना, दलितांना, बहुजन लोकांना न्याय देण्याचं काम महाराष्ट्रातील मुख्यमंत्री करतील. या सर्व घटनेचा आम्ही आज जाहीर जाहीर निषेध नोंदवतो. जय हिंद.